तुम्ही आज इथं ठिय्या दिलेला आहे, नेमकं आपलं काय उद्देश आहे?
खऱ्या अर्थाने संतोष देशमुख हे सरपंच होते, त्यांना सगळ्यात अगोदर मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. कालची जी घटना झाली परभणी सारख्या ठिकाणी एका लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये किंवा एका ओबीसी समाजाच्या विरोधामध्ये जातीय देठ निर्माण करून काही समाजकंटक या ठिकाणी घरात घुसून मारण्याची या ठिकाणी भाषा करतात, तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही, तुम्हाला आम्ही घरात घुसून मारू, तर याच्या विरोधामध्ये जे काही बेताल वक्तव्य या ठिकाणी केलंय तर मनोज जरांगे पाटील, सुरेश धस या इतर नेत्यांवरती झोपडपट्टी कायद्याअंतर्गत या ठिकाणी गुन्हा नोंद झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये झिरो एफ I R ची प्रोव्हिजन या ठिकाणी असताना सुद्धा गुन्हा का नोंद करत नाहीत? नेमकं शिवाजीनगरला कोणाचा दबाव आहे, इथल्या दबाव आहे, याचा प्रश्न मला अद्याप याचं उत्तर मला कळायला या ठिकाणी हे होत नाहीये. परंतु कालची जी या ठिकाणी घटना आहे की ओबीसी समाजामध्ये पूर्ण भयभीत वातावरण झालं आहे, तर आमची प्रशासनाला मागणी आहे, एक तर आम्हाला संरक्षण द्या, नाहीतर भारतीय संविधानानुसार जे संविधानाच्या कायद्यामध्ये जे आहे त्यानुसार ज्यांनी बेताल वक्तव्य केलं, दोन समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं या ठिकाणी काम केलं, त्यांच्यावर कठोर या ठिकाणी कारवाई करायची. या ठिकाणी हे आजचं ठिणगे आंदोलन या ठिकाणी उभं आहे.
तुमची प्रमुख मागणी असणार आहे?
आजचं आमचं जे आंदोलन आहे, आमचे वंजारी कर्मचारी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मोहनजी आगाव साहेब यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला आहे. त्या समाजातला जो अन्याय झालेला आहे, सध्याच्याला एका चुकीच्या घटनेचं राजकारण करून एकाच समाजाला टार्गेट करून तो समाज गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे असं दाखवण्याचा जे विविध टीव्ही चॅनलवर बाईट देऊन किंवा वेगवेगळ्या चर्चेतून आमच्या समाजाला आक्षेप घेण्याचं जे काम चालू आहे त्याला विरोध म्हणून आम्ही आज सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आजची जी आमची सगळ्यांची एक महत्वाची मागणी आहे, ज्या मुंबईचे एक स्वयंघोषित समाज सुधारक आहेत दमानियाताई, यांनी जी समाजाला एका चुकीच्या माहिती आधारे किंवा त्यांना जी माहिती Beedवरून पुरवल्या गेली त्या माहिती आधारे ते चुकीचं बोलत आहेत. बिंदू नामोली असो किंवा एखाद्या आमच्या समाजाचा विषय असो, विशेष करून त्यांनी त्यांच्या स्पष्ट शब्दात वंजारी समाजाला टार्गेट करून त्या समाजाबद्दल आक्षेपार्ह शब्द घेतलेले आहेत. त्याला आमचा आक्षेप आहे, त्याला आमचा विरोध आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही आज सगळे सकाळपासून या ठिकाणी बसलेलो आहोत. तरी पोलीस प्रशासन कोणत्या दबावाखाली काम करत आहे आज आम्हाला कळायला मार्ग नाही, कारण सकाळपासून आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करत असतानाही पोलीस प्रशासन त्याची दखल घ्यायला तयार नाही. कोणाच्या तरी दबावाखाली असल्याचा त्यांचा आम्हाला जाणवत आहे. पोलीस प्रशासनाने हा दबाव झुगारून सत्याची बाजू घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
गुन्हा दाखल नाही झाला तर पुढची भूमिका काय असेल?
गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाही, हीच आमची भूमिका आहे. आज आम्ही प्रामाणिकपणे सकाळपासून बसलेलो आहोत आणि हीच आमची ठाम भूमिका आहे. गुन्हा दाखल करूनच उठू, कारण जी त्यांनी दिलेलं स्टेटमेंट आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे, लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जो कायद्याचा भंग केलेला आहे त्याबद्दल आम्ही त्याच्याबद्दल तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीनुसार त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.